हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो आत्ता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, फक्त दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप स्कूटी शिका. तर मैत्रिणींनो बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की ॲक्च्युली तुमची हाईट जरी कमी असेल किंवा तुम्हाला गाडी कंट्रोल करता येत नसेल, Balance करता येत नसेल, तर हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे आपल्या विधी मॅडम आहेत ज्या की इंजिनिअरिंगचा डिप्लोमा सध्या करत आहेत. तर आज त्या तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवणार आहेत. तर ॲक्च्युली आज आपण स्कूटीला Balance कशी करायची हे महत्त्वाचं पाहणार आहोत. तर तुमची गाडी कोणती पण असू द्यात, ॲक्टिवा असू द्यात, ज्युपिटर असू द्यात, तुम्हाला सुरुवातीला बंद सिच्युएशनमध्ये तुम्हाला गाडी Balance करायची आहे आणि नंतर चालू सिच्युएशनमध्ये तुम्हाला गाडी Balance करायची आहे. तर मैत्रिणींनो असं काही नाही की हाईट कमी आहे याचाही काही इश्यू नसतो, तर तुम्हाला गाडी ही पायाने Balance करायची असते. बऱ्याच जणींचं काय होतं की पायाने गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर मैत्रिणींनो ॲक्सिलेटर आणि ब्रेक हे दोन्ही तुमच्या हातामध्ये असतं, तर तुम्हाला गाडी ही ब्रेकनं कंट्रोल करायची आहे, तर पायाने अजिबात कंट्रोल करायचा प्रयत्न करायचा नाही. Balance फक्त पायाने करायचा आहे दोन्ही पायावरती. तर आज आपण हे प्रॅक्टिकल पाहणार आहोत, तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मैत्रिणींनो ॲक्च्युली आपल्या ह्या विधी मॅडम आहेत ज्या की इंजिनिअरिंगला डिप्लोमा करत आहेत, तर त्यांचा स्कूटी ट्रेनिंगची प्रॅक्टिस चालू आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, थोडीशी ॲक्च्युली काय होते, ही आपली स्कूटी पेप गाडी आहे, तर विधी मॅम यांचं थोडंसं पाय जरा थोडेसे पोहोचत नाही आहेत. तर आज आपण सुरुवातीला त्यांना Balance करायला गाडी शिकवणार आहोत. ज्या पद्धतीने त्या Balance करतात तसंही तुम्हालाही मी सांगत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Balance करायचे आहे. विधी मॅम स्टार्ट करा जरा थोडंसं. दोन्ही पायावरती अशा पद्धतीने गाडी आपल्याला Balance करायची आहे आणि जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत तुम्हाला गाडी न्यायची आहे. हे पाहू शकता. आता थोडंसं सीटवरून जरी तुम्ही खाली आलात तरी चालेल, थोडंसं पुढे सरका आणि दोन्ही पायावरती Balance करा. अशा पद्धतीने दोन्ही पायावरती गाडीला आपल्या Balance करायचं आहे आणि जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत तुम्हाला गाडी अशी पुश करत न्यायची आहे. म्हणजे याच्याने तुम्हाला काय होतं की तुमच्या गाडीचं वजन किती आहे, वेट किती आहे याचा अंदाज येतो. हां, चला कंटिन्यू यापुढे. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या गाडीचं वजन किती आहे, वेट किती आहे याचा अंदाज येत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल होऊ शकत नाही. त्यासाठी तुमची कोणती पण गाडी असू द्या, तर अशा पद्धतीने तुम्ही थोडीशी Balance करायची आहे तिला, म्हणजे तुम्हाला पुढचा नेक्स्ट ज्यावेळेस चालू कंडिशनमध्ये गाडी असते त्यावेळेस Balance करायला सोपी जाते. पाहू शकता, गाडी टर्न करून घ्या.
व्यवस्थित अगोदर व्यवस्थित कम्फर्टेबल बसायचं आहे आपल्याला. हँडल दोन्ही घट्ट पकडायचे आहेत. तर मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या ॲक्सिलेटर आणि ब्रेक हे दोन्ही तुमच्या हातामध्ये असणार आहेत. तर तुम्हाला पायाने बॅ पायाने ब्रेक द्यायचा नाही आहे. ॲक्च्युली हातामध्ये तुमचा ब्रेक असतो, तर तुम्हाला ब्रेकनं गाडी तुमची कंट्रोल करायची आहे. तर बऱ्याच जणी काय करतात, पायाने गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतात, तर तसं अजिबात करायचं नाही. पाय हे तुमचे टोटली लूज असायला पाहिजेत आणि ॲक्सिलेटरनं तुम्हाला ॲक्सिलेटर करायचं आहे आणि हातामध्ये पाठीमागचा ब्रेक असतो, तो ब्रेक हळूहळू प्रेस करायचा आहे, मग तुमची गाडी थांबणार आहे. तर गाडी स्टार्ट करा. मैत्रिणींनो, आता तुम्ही गाडी बंद सिच्युएशनमध्ये बॅलन्स करताना पाहिलीत, आता आपण चालू सिच्युएशनमध्ये बॅलन्स करताना पाहूयात. तर हे पाहू शकता, तुमच्या हातामध्ये ॲक्सिलेटर आणि ब्रेक असतात, पायाने तुम्हाला गाडी थांबवायची नाही आहे. तर हळूहळू फक्त दोन दोन पावले तुम्हाला पुढे यायचं आहे, जास्तीचं अजिबात पुढे येऊ नका. करा, रेस करा, कमी करून ब्रेक. खूप छान. तर अशा पद्धतीने दोन्ही पायावरती बॅलन्स करायचे आहे. ज्यावेळेस तुमची गाडी राईट साईडला झुकेल त्यावेळेस राईट पायावरती बॅलन्स करायचा आहे, ज्यावेळेस लेफ्ट साईडला झुकेल त्यावेळेस लेफ्ट पायावरती, म्हणजे उजवीकडे ज्यावेळेस झुकेल त्यावेळेस उजव्या पायावर बॅलन्स करायची, डावीकडे ज्यावेळेस झुकेल त्यावेळेस डाव्या पायावरती बॅलन्स करायची. दोन दोन पावले जायचे बस. बंद सिच्युएशनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने गाडी टर्न करून घ्यायची आहे. बसा गाडीवरती, कॉन्फिडंटली बसायचं आहे. गाडी स्टार्ट करा. ज्यावेळेस तुमची गाडी उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पायावरती बॅलन्स करायची आणि ज्यावेळेस डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डाव्या पायावरती गाडी बॅलन्स करायची आहे आणि दोन दोन पावले पुढे यायचं आहे. आता आपली गाडी चालू आहे, तर चालू सिच्युएशनमध्ये तुम्हाला बॅलन्स करून दाखवत आहेत विधी मॅम. चला, हां, दोन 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 पावले फक्त, हां, दोन दोन पावले फक्त, कमी करून ब्रेक, रेस, कमी करून ब्रेक. करा बॅलन्स. थोडं थोडं पुढे यायचं आहे, जास्तीचं नाही, थोडं थोडं पुढे यायचं आहे. रेस, कमी करून ब्रेक, अशा पद्धतीने बॅलन्स करायचे आहे. रेस, कमी करून ब्रेक. तर ॲक्च्युअली थोडंसं पाय पुरत नाही आहेत, तरी पण छान पद्धतीने विधी मॅम ह्या बॅलन्स करत आहेत गाडी. पाहू शकता, थोडं थोडं दोन दोन पावले पुढे यायचं आहे, जास्तीचं पुढे अजिबात यायचं नाही. रेस, कमी करून ब्रेक. हे पहा, अशा पद्धतीने गाडी बॅलन्स करायची, कमी करून ब्रेक.
Balance जमल्याशिवाय तुम्ही कंटिन्यू गाडी चालवू शकत. फक्त दोन दोन पावले आपल्याला पुढे यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कंट्रोल करता ये येईल एवढंच. करा रेस, कमी करून ब्रेक द्या. हं. या दोन दोन पावले, जास्तीचं अजिबात नाही, फक्त दोन दोन पावले. आपल्याला Balance करायला शिकतोय आज आपण गाडी. हं. या पुढे थोडं थोडं पुढे यायचं आहे. हं. आणि Balance करून घ्यायचे आहे लगेचच. बस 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 बस. मैत्रिणींनो, Balance हा खूप महत्त्वाचा आहे तुम्हाला, कारण ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू गाडी चालवत असता त्यावेळेस तुम्हाला तुमची गाडी पेलली पाहिजे, गाडीचं वजन झेपलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं हेच आहे की Balance करणे खूप महत्त्वाचं आहे. तर गा-, गाडीवरून उतरू शकता तुम्ही आणि टर्न करून घ्या गाडी. गाडीवरून उतरून टर्न करून घ्या, कारण थोडंसं आपल्याला पाय पोहोचत नसल्यामुळे अशा प्रकारे गाडी आपल्याला हँडल करायची आहे. सोल्युशन्स हे काढायचं असतं आपण, ज्या पद्धतीने आपल्याला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने आपण गाडी हँडल करून घ्यायची आहे, गाडी टर्न करून घ्यायची आहे. सुरुवातीला बंद सिच्युएशनमध्ये तुम्ही Balance करून घ्यायची आहे दोन्ही पायावरती गाडी, नंतर गाडी चालू करून फक्त दोन दोन पावले तुम्हाला गाडी Balance करायची आहे. जास्तीचं अजिबात पुढे जायचं नाही, फक्त दोन दोन पावले. गाडी स्टार्ट करा. खूप छान. महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल पण आलेला आहे आणि Balance ही खूप छान पद्धतीने करत आहेत, पाहू शकता तुम्ही. महत्त्वाचं म्हणजे रेसला आणि ब्रेकला कंट्रोलसुद्धा त्या करत आहेत आणि Balance ही खूप छान पद्धतीने करत आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, पायाकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, कारण ॲक्सिलेटर आणि ब्रेक तुमच्या दोन्ही हातामध्ये असतं, त्याच्यामुळे तुम्हाला कंट्रोल गाडी ब्रेक न करायची आहे, पायाने नाही. त्यासाठी पायाकडे लक्ष द्यायचं नाही, पाय एकदम टोटल लूज सोडायचे आहेत आणि ब्रेकने गाडी कंट्रोल करायची आहे.
तर मैत्रिणींनो, पाहिलं ना, विधी मॅडम यांनी खूप छान प्रकारे तुम्हाला गाडी Balance करून दाखवली आहे. बंद सिच्युएशनमध्ये सुद्धा त्यांनी गाडी Balance करून दाखवलेली आहे आणि चालू सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्हाला गाडी Balance करून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.